हिंदू मातांनो, पितांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आपण या या ठिकाणी या आपल्या शिवना येथे एक गाव एक गणपतीचं आपण नियोजन केलं होतं. त्या शिवना येथे एक गाव एक गणपतीच्या ठिकाणी लावणीचा स्टेज लावून यांनी जे आपल्याला शिवना गावामध्ये अश्लील अश्लील शि- शिट्ट्या म्हणजे लावणी लावून जो जी महिला शिट्टी वाजवेल त्या महिलेला एकशे एकावन्न रुपये बक्षीस देण्यात येईल. तरी त्या त्यावेळेस तरी सुद्धा आम्ही थांबलो. दुसऱ्या वेळेस तो अंकल पुन्हा बोलला, महिला जोरात शिट्टी वाजवे वाजवती का पुरुष जोरात वाजवतो? त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं आणि त्याला सांगितलं, हे कार्यक्रम बंद कर, कारण की या ठिकाणी गणपती आहे, गणपतीच्या ठिकाणी तू धार्मिक धार्मिक कार्यक्रम कर. तरी सुद्धा मग त्यांनी ती मान्य मागणी मान्य केल्याच्या नंतर आम्ही सर्व मंडळाचे पदाधिकारी सर्व एका ठिकाणी उभे राहून त्या ते सोबत जे आलेले आहेत त्यांना आम्ही पाणी पाजलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही धार्मिक कार्यक्रम करा. त्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा लावला, आम्ही तो पोवाडा ऐकला, आम्ही बाजूला बसून राहिलो. त्याच्यानंतर सुद्धा यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. अरे माझं काय म्हणणं आहे, तू तुला कार्यक्रम ठेव ना, तू गणपती बसव ना. आमच्या मंडळाचा पाच वर्षापासून परंपरा शिवण्याची, एक गाव एक गणपती. हे लहान लहान मुलं, अठरा अठरा वीस वीस वर्षाचे मुलं, एकतीस मुलं, सर्व समाजाचे सर्व जातीचे मुलं त्या ठिकाणी आम्ही त्यांची बॉडी तयार केली. त्या बॉडीत त्यांचं त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य करून गणपतीचं एनओसी वगैरे तयार करून दिली, स्टेज वगैरे तयार केलं. त्या स्टेजच्या ठिकाणी त्यांनी असा कार्यक्रम घेतला. माझं असं म्हणणं आहे, अब्दुल सत्तार काउंटडाऊन चालू हो गया. दस नोव्हेंबर, दस अक्टूबर, डर क्या है तेरे को पता चलेगा. पच्चीस पच्चीस नोव्हेंबर को तेरा फैसला होगा. एवढंच बोलतो आणि थांबतो.
यानंतर सोयगावचे तालुका.